कोणताही जास्तीचा पसारा न करता नाश्त्यासाठी आज आपण दोन वेगळे पदार्थ बघणार आहोत जे फक्त तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहेत. तांदळाचं पीठ आणि रवा वापरून बनवलेले हे दोन्हीही पदार्थ बनवायला अगदी सोपे, अवघे वीस पंचवीस मिनिटात तयार होतात. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा मग मधल्या वेळात खाण्यासाठी अगदी झटपट होणारे हे दोन्हीही पदार्थ. मग चला बनवूया आजची ही recipe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. nashta असा की जो बनवायला अगदी सोपा, कुणीही सहज बनवेल. त्यासाठी एक कप तांदळाचं पीठ, अर्धा कप यामध्ये घालायचा आहे रवा. जाड बारीक कोणताही रवा वापरू शकता. त्याच कपाने मोजून दोन कप पाणी घालून घेतलं. वाटी कप जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटेल त्याने हे साहित्य मोजून घेऊ शकता. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं. हा nashta बनवायला फक्त दहा मिनिटं लागतात आणि दहा मिनिटांमध्ये झटपट तयार होणारा हा nashta जरूर ट्राय करा. आता जरी हे पीठ घट्टसर वाटत असेल पण यामध्ये अजून पाणी घालणार आहोत ते सगळ्यात शेवटी. त्यानंतर यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा घातलेली आहे मिरी पावडर, पाव चमचा हिंग घालून घेतला, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ घालू शकता. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता घालून घेतला. त्यानंतर जे डाळवं म्हणजे भाजलेली फुटाण्याची डाळ असते ती घातली आहे तीन ते चार चमचे, कोथिंबीर आणि बारीक किसून घेतलेला गाजर, यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये अजून भाज्या घालू शकता, जसं की पनीर, मशरूम, कॉर्न किंवा मग हिरवा वाटाणा. हे सगळं शिजवून नंतर यामध्ये वापरायचं. त्यानंतर हे मिश्रण बघाल तर बऱ्यापैकी घट्टसर आहे. आता यामध्ये परत एकदा एक कप पाणी घालून घेऊया. टोटल तीन कप पाणी आपण हे मिश्रण बनवण्यासाठी वापरलेलं आहे. जर तुमचं मिश्रण यापेक्षाही घट्टसर वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घाला, कारण हा जो डोसा आहे त्याचं मिश्रण हे पातळसरच असतं. खूप घट्टसर बनवलं तर डोसा व्यवस्थित तयार होणार नाही. आता हे तयार केलेलं मिश्रण झाकून ठेवायचं आहे पाच ते सहा मिनटं, कारण त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे. भिजत ठेवल्यामुळे रवा छान फुलला जाईल आणि सगळे पदार्थ एकजीव होतील. एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. वाटलं की थोडंसं घट्टसर झालं तरच यामध्ये पाणी घालायचं, पण पाणी घालण्याची काही गरज नाही. अगदी परफेक्ट बॅटर तयार झालं. लगेचच याचे डोसे बनवून घ्यायचे. पॅन चांगला गरम झाला, त्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं. पॅन चांगला गरम असावा यासाठी गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि मग हे मिश्रण त्यावर घालून घ्यायचं. डोसा हा थोडासा पातळसरच करायचा. त्यानंतर यावर थोडंसं तेल लावून घेतलं. गॅस आता मोठ्या आचेवर ठेवून दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंगावर डोसा भाजून घ्यायचा. अवघ्या एक ते दोन मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार होतो. बघता क्षणी खावासा वाटेल आणि बनवायला तर अगदी सोपा आहे. दोन्हीही बाजूने छान असा सोनेरी रंगावर भाजून घेतला. अशाच पद्धतीने राहिलेले सगळे डोसे बनवायचे आहे. खरं तर नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आणि पटकन तयार होणारा.
आहे ना एकदम साधा सोपा असा हा नाश्त्याचा पदार्थ. यासोबत चटणी जरी नसेल तर नुसताच खायला अप्रतिम लागतो. ज्यामध्ये आपण डाळवं घातलं आहे त्यामुळे जेव्हा हा डोसा खाऊ तर छान दाताखाली हे भाजलेले डाळवं येतात आणि खायलाही अप्रतिम लागतात. असा हा nashta किंवा डब्यासाठीचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तांदळाच्याच पिठाचा अजून एक पदार्थ बनवणार आहोत जो बनवायला अगदी सोपा आहे. त्यासाठी एक कप तांदळाचं पीठ घेतलं. रोजची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. अर्धा कप बारीक रवा किंवा जाडसर कोणताही रवा इथे वापरू शकता. मी जो रवा वापरला तो थोडासा जाडसर आहे. अर्धा चमचा मीठ, एक चमचा साखर, पाव चमचा हिंग, पाव चमच्यापेक्षा कमी थोडीशी हळद किंवा खाण्याचा पिवळा रंग जर तुम्हाला आवडत असेल, अगदी ऑप्शनल आहे. दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं घालून घ्यायचं आहे. वन फोर्थ कप दही म्हणजे पाव कप दही घातलं. जर दही वापरायचं नसेल तर त्याऐवजी लिंबाचा रस यामध्ये घालू शकता. तर एक लिंबाचा रस घालून घ्यायचा. त्यानंतर थ्री फोर्थ कप म्हणजे पाऊण कप पाणी घातलं आहे. पूर्ण एक कप पाणी घालायचं नाही. आता मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं. तर किती वेळ फिरवायचं? अगदी एक ते दोन मिनिटासाठी. हे मिश्रण सगळं एकजीव झालं पाहिजे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत पातळसर हवी, खूप जास्त पातळ किंवा घट्टसर नको. यावर झाकण ठेवून पाच मिनिटं हे झाकून ठेवूया. ज्या भांड्यामध्ये dhokla वाफवणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. इथे मी केकचा टीन वापरला, त्याऐवजी तुम्ही ताट किंवा कुकरचा डब्बाही वापरू शकता. dhokla वाफवण्यासाठी पाणी देखील गरम होण्यासाठी ठेवायचं. पाच मिनिटं हे झाकून ठेवलं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन चमचे शेंगदाणा तेल. ढोकळ्यामध्ये शेंगदाणा तेल खायला चांगलं लागतं. तेल का घालायचं तर dhokla खाताना घशामध्ये अडकू नये म्हणून. त्यानंतर हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालणार आहोत एक टीस्पून खाण्याचा सोडा किंवा मग इनो. तर इथे मी इनो वापरलेला आहे. त्यानंतर यावर एक चमचा पाणी घालून घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. इन्स्टंट dhokla आहे त्यामुळे यामध्ये सोडा किंवा इनो घालणं गरजेचं आहे. दोन्हीपैकी कोणताही एक पदार्थ वापरू शकता. आता हे बॅटर जसं मिक्स करायला लागतो तसं छान फ्लफी होतं, त्याचा रंग बदलतो. आता मात्र वेळ वाया न घालवता लगेचच हे वाफवायला ठेवायचं. तर त्या टीनमध्ये लगेचच हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. वरतून मी थोडीशी इथे मिरी पावडर वापरली, त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरही घालू शकता. हलकीशी मिरी पावडर घालून घेतली आणि लगेचच हे वाफवायला ठेवू. dhokla वाफवताना ही काळजी जरूर घ्या, पाणी अगदी उकळतं हवं. थंड किंवा कोमट पाण्यामध्ये dhokla वाफवायला ठेवायचा नाही, तो व्यवस्थित शिजणार नाही, आतून कच्चा राहील. आता मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. पंधरा मिनिटं dhokla छान वाफवून घेऊया. पंधरा मिनिटं dhokla वाफवून घेतला, पण तो आतपर्यंत व्यवस्थित शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी एखादी स्टिक किंवा सुरी घेऊन जर बॅटर सुरीला किंवा या स्टिकला चिकटलं म्हणजे dhokla व्यवस्थित शिजलेला नाही. पण dhokla व्यवस्थित शिजला आहे, बॅटर अजिबात स्टिकला चिकटलेलं नाही. dhokla काढून पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचा. आता जर तुमचा dhokla व्यवस्थित शिजलेला नसेल तर परत एकदा पाच मिनिटं वाफवून घ्या. थंड झाल्यानंतर लगेचच डिमोल्ड करून घेऊया आणि बघाल तर मस्त असा जाळीदार हा dhokla तयार झाला.
बघून कुणीही म्हणणार नाही की हा dhokla फक्त तांदळाच्या पिठाचा आहे. बेसन पिठाचा जसा dhokla तयार होतो अगदी तसाच dhokla तयार झाला. पूर्ण थंड झाल्यानंतर याचे काप करून घ्यायचे. बऱ्याच वेळा बेसन पिठाचे पदार्थ खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे हा हलका फुलका तांदळाच्या पिठाचा dhokla जरूर ट्राय करा. आता याचे हे बारीक असे काप करून घेतले. nashta, डब्या किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट तयार होणारा बेसन पीठ न वापरता मऊ लुसलुशीत जाळीदार हा तांदळाच्या पिठाचा dhokla जो खायला अप्रतिम लागतो. तर याचे हे बारीक काप करून घेतल्यानंतर ढोकळ्यावर आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर ओलसर म्हणजे पाणी घालूनही फोडणी तयार करू शकता, पण इथे मी फक्त तेलाची फोडणी घालून घेणार आहे. तर त्यासाठी तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी, तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हिंग घालून घेतला आहे आणि ही गरमागरम फोडणी लगेचच या ढोकळ्यावर घालून घ्यायची. तुम्हाला जर ओलसर फोडणी हवी असेल तर तीन चमचे साखर, पाव कप पाणी घालून त्याला चांगली उकळी काढून घ्यायची. फोडणी पूर्ण थंड झाली की मग ढोकळ्यावर घालून घ्यायची. आता मी इथे फक्त तेल घालून बनवलेली ही फोडणी ढोकळ्यावर घालून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त असा हा गरमागरम तांदळाच्या पिठाचा dhokla तयार आहे खाण्यासाठी. बघाल तर अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार झालेला आहे. आहे ना नाश्त्याचे हे पदार्थ बनवायला अगदी सोपे. तेच तेच पदार्थ खाऊन आणि बनवून जर कंटाळा आला असेल तर हे इन्स्टंट नाश्त्याचे पदार्थ जरूर ट्राय करा. आजच्या ह्या नाश्त्याच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.